आणि आजच्या या मैदानाचा फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या या मैदानातील आठव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी श्रीमंत दगडूशेठ प्रसन्न प्रथमेश हॉटेल पैलवान हर्षदादा पायगुळे युवा मंच कुडजेगाव या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले विजय मेडिकल पुसेगाव मामाबाची जुगलबंदी संजय डावर वाळूजकरांचा या ठिकाणी नंद्या पळाला आणि त्यांच्या जुला सागरशेठ जातेगाव कल्पेश फौजी चिरपवाडीकरांचा सुंदर पळाला. सुंदर आणि नंद्या आजच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धनाथ देवाच्या व माता जोगेश्वरी यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलं वडगावकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 1 नोंदवली गाडी पीरसाहेब प्रसन्न स्वराज भैया पिंटू शेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले सात फाउंडेशन तोंडोलीकरांचा पिवळं वादळ छोटा लक्ष पाहिला आणि त्यांच्या जोडीला तात्यासाहेब शिंदे पाटील बारीगडावर शिरसोडीकरांचा रुबाब पाहिला. रुबाब आणि लक्ष आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धेश्वर यात्रा व माता जोगेश्वरी यात्रा निमित्त आयोजित केलेलं आजचं हे वडगावकरांचं भव्य दिव्य मैदान. आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी नाथसाहेब प्रसन्न समीर शेठ चव्हाण पैजळवाडी अण्णा ड्रायव्हर ढवळ या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली ईश्वरी प्रमोद आठवले खंडजकरांचा या ठिकाणी बाळ्या पाहिला आणि त्यांच्या जोडीला समीर चव्हाण पैजळवाडी अण्णा ड्रायव्हर ढवळकरांचा देवा पाहिला. देवानी खंडे आजच्या मैदानातील या ठिकाणी 6 नंबरचे मानकरी ठरले.
वडगावकरांच्या सिद्धनाथ केसरी मैदानातील आजच्या या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 2 वर नोंदवली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न गोट्याभाव वाल्हेकर नसरापूर दादा सरकार विगर पनवेल या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले उजवीला पाहिला भैरवनाथ प्रसन्न गोट्याभाऊ वाल्हेकर नसरापूर स्वर्गीय पंढरच्या जगन्नाथ फडके विगर पनवेल याचा या ठिकाणी रायबान पळाला आणि त्यांच्या जोडला बारासेर होलकुंडे निमगाव निमगावकरांचा सावकार पळाला. सावकार आणि रायबाड आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं भव्य आणि दिव्य सिद्धनाथ देवाच्या व माता जोगेश्वरी या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आजचं हे भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या या मैदानातील 4 नंबरचा मान पटकवला. 4 आणि 3 हे दोन्ही नंबर या ठिकाणी विभागून दिले जात आहेत. आजच्या मैदानातील 3 आणि 4 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 4 वर नवली गाडी आई एकविरा प्रसन्न प्रणव किसन शेठ शिंदे मोराळे मायणी स्वरांजली पवार कलेढोण अक्कुडाईवर आपशिंगे. त्याचबरोबर तास क्रमांक 6 वरून नवली गाडी श्री वाघजाई माता प्रसन्न त्रिशा निलेश शेठ तांदळे मारुडेवाडी श्री स्वामी समर्थ सक्षम शिवाजी माने चरेगाव या दोन्ही गाड्यांना 3 आणि 4 सामना निकाल घोषित केला.
सुंदर अशा दोन गाड्या पाहिल्या. 4 नंबर तासावरती पळाले. होजीला डावीला पळाला विशाल जेडमाने देवाज अमित पाटील सुपणे आणि सरकार ग्रुप नेवरीकरांची नवीन खरेदी गोल्या भाई पळाला आणि त्याच्या जोडला रिया मोलको दुरंदेवाडीकरांचा मल्हार पळाला. तसेच या ठिकाणी तास क्रमांक 6 वरून सुंदर अशी गाडी पाहिली. समर्थ अजित शेठ भेगडे घोटाळे मुळसे सोन्या ड्रायव्हर आबाईची वाडी यांचा या ठिकाणी लक्ष पाहिला आणि त्यांच्या जोडला श्रीनाथ ज्वेलर्स आंबेकर राजू पाटील आकाश वडकर यांचा या ठिकाणी लक्ष पाहिला. दोन्ही बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक अभिनंदन आहे.
श्री सिद्धनाथ देवाच्या व माता जोगेश्वरी यात्रा 2025 सिद्धनाथ केसरी जयराम स्वामी वडगावकरांचं सिद्धनाथ केसरीचं भव्य आणि दिव्य असं मैदान. आणि आजच्या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वरून धावली गाडी पियुष चव्हाण छत्रपती संभाजीनगर, तन्मय कुंभार प्रथमेश हॉटेल बियर बार पळस मंडळ या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला प्रथमेश हॉटेल बियर बार पळस मंडळकरांचा लक्ष आणि त्याच्या तुला डावीला पाहिला पियुष चव्हाण छत्रपती संभाजीनगर यांची रायफल. लक्ष आणि रायफल आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
श्री सिद्धनाथ देवाची यात्रा माता जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं सिद्धनाथ केसरीचं जयराम स्वामी वडगावकरांचं हे भव्य आणि दिव्य असं मैदान. आणि आजच्या मैदानातील सिद्धनाथ केसरीचा मान पटकावला. 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर नवली गाडी आई रेणुका माता प्रसन्न, आई साऊबाई प्रसन्न, प्रितेश भैया जुगदर कलेढोण लिंब या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली. उजवीला पाहिला अमोलदाजी असा श्याम कदम वैभव कदम विटेकरांचा चेंडू आणि त्यांच्या जोडला पाहिला कालची परवाची नवीन खरेदी रोख रक्कम 11 लाख रुपये प्रणव किसन शिंदे मोराळे मायणी मोराळे मायणीकरांचा अर्जुन अर्जुन आणि चेंडू आजच्या मैदानातील या ठिकाणी 1 नंबरचे मानकरी ठरले.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं चालक.